नमस्कार. राजीव शाळा तळवली तर्फे घोसाळे आपणासमोर सादर करत आहोत बोलणारी नदी.
एका लीला नावाच्या खोडकर मुलीची गोष्ट आहे, बोलणारी नदी.
ताई, मी गोला खाऊ का?
नको खाऊ.
आई, मी गोला खाऊ का?
नको खाऊ.
माई, मी गोला खाऊ का?
लीला ग लीला, खाऊ नको गोला, दुखेल तुझा गला, सगळं पाणी होईल नाकात गोळा.
नदी ग नदी, बोल ग लीला. लीलाला खायचाय बर्फाचा गोला, खाऊ का नको? मग खा की, पळत जा आणि पटकन खा. अगं, पण मी तुझं कसं ऐकू? पण ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई, माईपेक्षा मोठी मी नदीबाई, माझं ऐक. बरोबर. ताई, मी शाळा बुडू का?
नको बुडू.
आई, मी शाळा बुडू का?
नको बुडू.
माई, मी शाळा बुडू का?
लीला ग लीला, आलाय जरी गटाला, बुडू नको शाला, शिकून सवरून होशील सुखी माझ्या बाला.
कोणीच मला शाळा बुडून देत नाही. नदी ग नदी, बोल ग लीला. लीलाला आलाय कंटाळा, बुडवावी वाटे शाळा. मग बुडव की, बिंदास बुडव शाळा. ठीक आहे. आया मामा आला, मामा, खाऊ काय आणलास?
लीला ग लीला, माझ्या लाडक्या बाला, खाऊ म्हणून आणलाय बदामी पेढे सोला.
मी आले आल्या पेढे खाणार. आई, पेढे कुठे आहेत?
डबा ठेवलाय बघ.
आई, तर एक पण पेढा नाही.
नीला, ए नीला.
काय ग, काय झालं?
लाडू कुठे गेले?
कुठे गेले म्हणजे मी खाल्ल्या, नदीला दिल्या.
पेढेस का? नदीला कोण लाडू देतो काय? बरे पेढे.
तू बोललीस नको खाऊ, माई बोलली नको खाऊ, मग मी नदीला विचारले.
लीला, तुझ्याशी नदी बोलते का?
हो, जशी लीलाशी बोलते तशी माझ्याशी बोलते. तीच तर लीलाला शाळा बुडवायला सांगते, गोळा खायला सांगते.
ताई आई माई कळलं ग बाई, आता नदीशी बोलायला जाणार नाही.
लीला लीला, घ्या एक एक पेढा आणि खेळायला पळा.
ए पेढा मिळाला, पेढा मिळाला.
आता हिला म्हशीला बोलायला लावणार की काय?
Thank you.
Thank you.